sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जामसांडे शहरात भव्य तिरंगी रॅलीचे आयोजन भाजप देवगड मंडळाच्या वतीने जामसांडे हायस्कूल ते दिर्बादेवी थांबा ते जामसांडे हायस्कूलपर्यंत करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी देवगड भाजप मंडळाच्या वतीने तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना व आदरांजली वाहण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं असून आणि ही भव्य तिरंगा रॅली या ठिकाणी जामसांडे हायस्कूल ते दिरबादेवी थांबा या मार्गावर जाणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेल्या या रॅलीत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, नगरसेविका, व्यापारी बंधू, ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले असून या ठिकाणी जामसांडे हायस्कूलचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी देखील या रॅलीत सहभागी झाले आहेत. आणि या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. संदीप साटम, या उपक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. पंधरा ऑगस्टच्या पूर्व दिनी आपण सर्वांनाच मी या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर तेरा, चौदा आणि पंधरा हे तीन दिवस आपण विविध ठिकाणी पूर्ण देशभर तिरंगा रॅली का काढत असून त्याचाच एक भाग म्हणून आज आपण देवगड मंडळाच्या वतीने तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. खरं तर मोदी सरकारचं मनापासून मी अभिनंदन आणि कौतुक करतो. माग मागील दहा वर्ष सातत्याने तीन दिवस आपल्या देशबांधवांच्या मनामध्ये ह्या देशाप्रती प्रेम वाढावं आणि ह्या नवीन पिढीला देशाच्या प्रती ह्या तिरंग्याचं महत्त्व कळवावं म्हणून जे उपक्रम तीन दिवस आपण राबवले जातात, तर त्यापास त्यासाठी मी मोदी सरकारचं आणि सर्वच या केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ह्या तिरंगा रॅलीमध्ये जे जे आम्ही सर्वजण पदाधिकारी आणि शालेय विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले आहेत त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत आहेत माजी आमदार अजितराव गोगटे. गोगटे साहेब, तेरा, चौदा, पंधरा या तीन दिवसात तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी ठिकठिकाणी करण्यात आलं आहे, आपण काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीने आज म्हणजे गेले दोन दिवस हर घर तिरंगा हे अभियान राबवत आहेत. आज हा चौदा ऑगस्ट आहे, उद्या पंधरा ऑगस्ट आहे. पूर्वसंध्येला पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला हे आम्ही देवगड मंडळातर्फे रॅलीचे आयोजन करतोय. त्यात सर्व विद्यार्थी, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्यामध्ये सामील झालेत. आमचं जे ध्येय आहे भारतीय जनता पार्टीचं ते राष्ट्र सर्वतोपरी, राष्ट्रप्रथम, आणि त्यामुळे ह्या राष्ट्राचं राष्ट्रभावना सगळ्या नागरिकांमध्ये जागृत व्हावी आणि म्हणूनच हे तिरंगा रॅलीचं आणि हर घर तिरंगा हेच आयोजन केलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की ह्या स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्यांनी ज्यांनी हौतात्म्य प-, प-, पत्करलं त्या सगळ्यांची आठवण या निमित्ताने आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी हे रॅलीचे आयोजन सर्व उत्स्फूर्तपणे त्यामध्ये सहभागी होत आहेत.
निश्चितपणे या ठिकाणी तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट या कालावधीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने हर घर तिरंगा हे अभियान राबवत असून स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांसाठी आणि जवानांसाठी या ठिकाणी आदरांजली व्यक्त करणं आणि या ठिकाणी नव्या पिढीला हा स्वातंत्र्याचा इतिहास समजावा या अनुषंगाने हर घर तिरंगा अभियान गेली कित्येक वर्ष राबविण्यात येत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन जामसंडे हायस्कूल ते दिलबादेवी थांबा यापर्यंत करण्यात आलं असून यात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नगरसेवक, नगरसेविका, जिल्हा पदाधिकारी, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी, जामसंडे हायस्कूलचे विद्यार्थी, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.